सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान म्हणजेच 18 मे 2025 रविवारी राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमध्ये भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह आपल्याला झालेली बघायला मिळेल. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये मात्र उद्या फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात सर्वच भागांची अपडेट, कोणत्या भागात पाऊस होणार, कुठे पावसाची उघाड असणार याविषयी. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, उद्याच्या दरम्यान म्हणजेच 18 मे रोजी सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच डहाणू, वाडा, सिलवासा, कल्याण डोंबिवली, खोपोली, गोरेगाव, राजापूर या परिसरामध्ये मोठा पाऊस उद्या झालेला बघायला मिळेल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर उद्या जास्त राहू शकतो. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच नगर जिल्ह्यात देखील मोठा जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला बघायला मिळेल. मात्र सोलापूरच्या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला बघायला मिळेल. मोठ्या पावसाचा इशारा वडूज, कराड, जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड, पंढरपूर, विटा, त्यासोबतच इकडे निपाणीचा भाग झालं. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता पुण्यातील खेड, खोपोली, जुन्नर या भागात देखील मोठा पाऊस उद्या होऊ शकतो. तसेच त्यासोबतच खानदेश, उत्तर महाराष्ट्राच्या भागात देखील आपल्याला पावसाचा जोर काहीसा जास्त पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार ते मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण पाहू शकता इगतपुरी, वाडा, वैजापूर, श्रीरामपूर तसेच चाळीसगाव, मनमाड, अहवा, सिलवासा, वलसाड, नवपूर, नंदुरबार, साक्री, धुळे, पारोळा, श्रीपूर या भागात देखील आणि शेंदवा, धडगावच्या परिसरात देखील, बडवानी, राजपिपालाच्या भागात देखील मोठा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यात मात्र काही भागात मोठा पाऊस असेल तर काही भागात हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. यामध्ये आपण पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, जालना, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, सिल्लोड, चिखली या भागात आपल्याला मोठा जोरदार पाऊस उद्या झालेला बघायला मिळेल. तर इकडे नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल.
उद्या दुपारपर्यंत राज्यातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण असेल. मात्र दुपारनंतर आणि रात्री बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच विदर्भातील अंदाज पाहायचं झालं तर विदर्भात देखील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा पाऊस होऊ शकतो. आपण या ठिकाणी पाहू शकता खामगाव, अकोट, अचलपूर, वरुड, मुलताई, बेतूल, धरणी, शहापूर, धामू, त्यासोबत छिंदवाडा या परिसरामध्ये मोठ्या पावसाची शक्यता आहे. कारंजा, चिखलीच्या भागात देखील उद्या जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र इकडे नागपूरचा भाग पाहिला असता चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता या परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान असणार आहे. तरी राज्यातील सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. तसेच या बाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.